नमस्कार माझ्या भावांनो बहिणींनो, विहिरीवर आलोय बघा मोटर चालू करायला. आबा गेलाय वर ज्वारी भिजवाय. मग मग अशी जरा व्होल्टेज कमी आलं तर टोपीच मोटर आहे, व्होल्टेज कमी आलं मोटर, अचानकच पाणी कमी आलं. आबाने फोन केला, पाणी कमी झालं, मोटर बंद. आता जरा विश्रांती दिली थोडी एक अर्धा भर तास, आता डबल चालू केली आहे बघा. आबाला फोन लावतोय, आलं का बघू तो पाणी. आता रात्रीची लाईट आहे हो, पण आपलं ही टोपीच मोटर आहे.
हॅलो,
आलं का रे?
चालू किती
केली चालू?
हा, वाजायला लागले, उची मार लागली पाणी.
पहिल्यासारखी मारते कमी मारते, चालू राहू दे सांग.
बर.
वरच्या शेतात गेला. शेत म्हणजे ही ही पलीकडे उची चढ दिसते का, त्याच्या पलीकडेच हाया. पण या पली विहीर आहे बघा. ही विहिरीत आपलं एवढं पाणी आहे. आपलं नशीब तुम्हाला सांगतो पाण्याकडून चांगलं आहे. विहीर घेतली, विहिरीला पाणी लागलं. बोर घेतलं, बोरला दोन बोरला पाणी लागलं. वरच्या शेतात पण तिकडं तिकडचा बोर आता सध्या बंद आहे, तिकडं कोण नाहीच. आबाला कर म्हणलं तर काय केलंच नाही तिकडं आबानं. इथं रिटर्न कॉक ही सगळी सिस्टीम केली आहे बघा. इथं पाईप झाला, रिंग मारायची तेवढी राहिली आहे बघा. जरा पैशाची अडचण आहे म्हणून थांबलोय, मारून घ्यायचे हळूहळू. आलं का रे?
हा,
येतंय का नाही?
हवामान असं उंच पाणी उठणार काय दिसणार.
होय,
हा.
अजून एक मिनिट लांब आहे, शंभर दीडशे नळ आहे. एक दीड एक एक दीड मिनटं वाट बघ, म्हणजे कळतंय नेमकं.
मोटर आवाज कसं येत होता?
येतंय का आवाज? पाणी पाणी वडलेलं पण इथं हल्लं होतं पाईप.
हल्ला होता.
होय, पाणी हल्लंच येत ना पाईप.
पाण्याचं लांब नळ्या लांब आहे सगळी भरून आता उशीर बंद केलंय म्हणजे.
हा, पाणी लागा हाय, हिर काट सुद्धा सोडत नाही लागा. हा,
पाणी आहे.
किती हा हातभर सुद्धा कमी झालं नाही की दोन दोन तास तर चालली असली मोटर मागाशी,
होय होय,
हातभर पण कमी झालं नाही.
खाली येतंय ना पाणी.
हम्म, चिंबरकडे ध्यान ठेव.
ओके.
अरे
बंद कर बघू, बंद करून पण डबल चालू कर बघू.
हा,
बंद कर मोटर, डबल चालू कर.
इथं रिटर्न कॉक चालू करू का? फुल आहे का कमी आहे कसं बघू.
नाही, बंद आता मोटर बंद करून पण डबल चालू कर.
थांब, मी रिटर्न करतो.
ना बंद करून चालू कर.
रिटर्नला फुल येतं की पाणी.
हा, आले आलं पाणी, आलं बोर पाणी आलं.
आलं का? मग मग बंद करतो, बंद करतो.
हा, फुल आलंय, बंद कर. फुल आलं पाणी मला वाटतं नाही फुल भरल्या
नळ्या भरायला रिटर्न बंद केलं आता.
केलं आहे पूर्ण बंद.
होय.
आलं पाणी आलं.
आलं का?
आलं फा आलं दोन अडीच फूट वर वर पाणी येते उंच.
प्रेशरने येतंय का? व्होल्टेज कमी येतंय रे, कमी जास्त होतं आवाज मारते मोटर.
थोडंफार कमी जास्त होते.
आता कमी झालं मग अशी आवाज लई येतात, आता कमी झालं जरा.
आवाज कमी झाला ना मग पाणी पण येतं.
हां. आता आवाज कमी झाला एकदम.
जरा प- पाणी चालू आहे.
चालू आहे का?
होय होय.
फुल चालू आहे कसं?
चालू आहे पाणी फुल चालू आहे.
कमी जास्त कमी जास्त आवाज मारते मोटर, व्होल्टेज कमी पडते कोणा
हा थोडंफार कमी जास्त कमी कमी आलं थोडं.
किती राहिले भिजायचं अजून?
ही आता ही लाईट जरी जात नव्हती बंद करत नव्हती थोडं राहिलं शेंड्याला थोडं ही वापा.
हां.
एक दोन हाताने शिकायला सोबीकडे एक वापा तेवढा राहिलाय आणि नाना इकडे तिकडे एक वापा राहिलाय की पण ये होतो.
हां हां. होय.
हा आलं फुल बघ.
येते फुल?
होय.
जाऊ घरी मग.
जा बाई.
सांग मग, पण कमी आलं, लयच कमी आलं तर.
एवढं चालतंय आता फुल येते आता इथं पुढं ते कसं होतंय दुपारी एकच्या दरम्यान बसणार ते दोन वाजेपतूर जरा दवा दोनच्या पुढे बी चालतं.
मोटर अशी कमी जास्त कमी जास्त आवाज मारते बघ.
नाही आता फुल आलं पाणी.
फुल येते ना?
आता फुल आलं एकदम दोन फुटावर गेले पाणी.
हां हां.
हम्म, आता फुल मारते पाणी. आता फुल आता लय फुल मारायला लागलं सगळ्यात फुल मारते.
भिजत तेवढं भिजलं मग काय टेन्शन नाही. मग मकाला खुल मकाला खुल येतं.
एवढं एवढं झालं म्हणजे मला बाकीचं उरलेला एरिया तकली घेऊन येते ना.
एरलेला एरिया नाही इथं, मकाला मका जळा लागली ना ही इथली.
भिजलं पाहिजे ते.
चालतं ये ठेव. ही मका आहे बघा, आज फवारा मारून घेतली सकाळ सकाळी. आठशे रुपये दिलं फवारा मारून. सांग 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 लगे एका तासात मारून गेलं बघा. दोनशे रुपयाला पंप आमच्याकडे मारते, तुमच्याकडे कसं मारते ते सांगा कमेंट करून. आमच्याकडे तर दोनशे रुपयाला पंप मारते ते वीस लिटरचा. शी मका जरा तांबेरली आहे बघा, ह्याला टॉनिक मारले. खालची मका चांगली आहे बघा, या पेपरनीकडची काळी झार आहे, इकडची जरा नरमली आहे, पण टॉनिक मारले मिसळून फवाऱ्यात त्यामुळे उसळल. हे वरचं पण तुकडं चांगलं आहे बघा हे.
झाडांना पण आंब्याला पण फवार मारून घेतला. थोडं उरलं होतं आळीचं आणि टॉनिकचं, ते नारळ हे आंब पण आता तिकडं ती पेरू बिरू सगळं आळीचं मारून घेतलं बघा. लसणाला पण मारलं बरं का टॉनिक, लसणाला वांग्याला बघा हे सगळं मारून घेतलं इकडं. असं ठाम पाहिजे बघा काळं या काळं नुसतं. जिथं पाणी कमी बसलंय का तिथं ठाम चांगला येतं बघा. हे गावात एक काढून घ्यायचं आहे बघा, लय गावात झालं ह्या जुन्या आंब्यात. जिस दिन हमारी थी जाने ना कहाँ तुम चले गए, चिट्ठी न कोई संदेश जाने. कर बापू, मम्मी कुठं आहे? काय करते मम्मी? लावा मम्मी झोपली आहे काय? लिखीला घेऊन निवांत. हा अवघड आहे, झोपते तर बाया निवांत उन्हाच्या. चिठ्ठी कोई संदेश. तर मित्रांनो काय चाललंय काय नाही तुमचं? झालं का जेवण पाणी? आता आबा वरची ज्वारी भिजवून आला का इथं आपल्याला मोट मोटर हे चालू करायची आहे. चेंबर खोला तिथं मका भिजवायची माझ्याकडे आहे बघा. असं चालू आहे सकाळ धरणं आमचं नियोजन. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. झाले का मकाच्या सुगी झाल्या का सगळ्यांच्या? आमच्या मका वाळते त्या रोज दोन तीन दोन तीन पोती. इथं कट्यावर ठेवलं होतं, तुळशी कट्यावर होतं ते का करायला तर ठेवलं होतं पोती भरून, पण उंदरांनी फोडलीच राव. एक उंदीर शिरला ते फोडलंच. मांजर एक आणायला लागते आमचं मांजर पंधरा दी महिन्यातनं घरी येतंय, कुठं जातंय कोण आणता. जुनं घर पाडल्यापासनं मांजरच येईना घरात. महिन्यातनं कधीतरी तोंड दावते ना. ते मांजर होता उंदीर एक सुद्धा नव्हता. एक मांजराच पिलूच पळा लागते आपल्याला आता. कालच सगळ्यांनी लगान मला शुभेच्छा दिल्या तुम्ही, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. उद्या माझा वाढदिवस आहे, सगळ्यांनी कालच शुभेच्छा दिल्या त्या. असू द्या ॲडव्हान्समध्ये तेवढंच, बरोबर आहे का नाही? चला मग भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यासनी नेहमीप्रमाणे आपलं बाय बाय.